जो फ्रेम ऑन एअर येतो, ऑन एअर.
मामा, कुठल्या प्रकरणात तुम्ही आज पोलीस निरीक्षकांची भेट घेतली आहे? काय तुमची मागणी आहे?
जैन बोर्डिंग घोटाळ्यामध्ये आपण बघितलं असेल तर महावीरांचं मंदिर आणि जैन बोर्डिंगमध्ये असलेल्या विद्यार्थ्यांचं वसतिगृह कशा पद्धतीनं घाण ठेवलं आणि ह्याच्यामध्ये जे जे बिल्डर होते, जे जे संचालक होते आणि त्यांना मदत करणारे जे शासकीय ज्या संस्था होत्या त्याच्यामध्ये रजिस्टर ऑफिस असेल, धर्मदाय आयुक्त असेल, त्याच्यामध्ये पुणे महानगरपालिकेचे अधिकारी असतील आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने त्या बँकेने हे कर्ज दिलं आहे. ह्या बँकेचं कशा पद्धतीनं त्यांची जे काही नियम आहेत अर्बन बँकेचे जे काय आहेत त्या नियमाला फाट्यातून कशा पद्धतीनं त्यांनी हा जमीन विक्रीचा व्यवहार केला आहे. ह्याच्यामध्ये मलाच नाही अख्ख्या पुणेकरांना, जैन समाजाला आणि सगळ्यांनाच ह्याच्यामध्ये संशयाची पाल सगळ्यांमध्ये चुकचुकलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये पोलीस स्टेशनमध्ये जैन समाजाच्या काही युवकांनी इथं तक्रार दिली होती आणि मग त्या तक्रारीचं त्याबद्दलच मी चर्चा केली की साहेब तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्ही काय केलं आहे, पण त्या तक्रारीमध्ये जैन समाजाची जी तक्रार होती त्याच्यामध्ये जे काय मुद्दे आहेत ते मुद्दे त्याच्यामध्ये नाही आहेत. तर मी म्हणतो ह्याच्यामध्ये माझ्या वतीने एक अर्ज मी आज तुम्हाला देणार आहे, त्याची मी साधक बाधक चर्चा केली आणि त्यांना सांगितलं की जो जैन समाजाच्या लोकांनी दिलेला जो अर्ज होता तुमच्याकडे त्याच्यामध्ये काही गोष्टी अजून त्यामध्ये राहिलेल्या आहेत, त्याच्यासहित मी माझा स्वतःचा आज तुम्हाला या ठिकाणी अर्ज देतोय, ह्याचा तपास तुमच्याकडनं या ठिकाणी झाला पाहिजे. आणि त्याचमध्ये तुम्ही नाही केलं तर आम्ही माननीय आयुक्त साहेब पोलीस त्यांना भेटणार आहोत आणि त्यांच्याकडनं जरी नाही झालं तर शेवटी आम्ही न्यायालय प्रक्रिया आम्हाला न्यायालयात जावंच लागणार आहे. कारण हा कांड आहे ना, हा कांड इतका भयानक आहे की टेंडर पद्धत त्याच्यामध्ये मी आता PI साहेबांशी बोललो आहे, त्याच्यामध्ये माझे अनेक मुद्दे आहेत आणि त्यामध्ये मनपा पुणे महानगरपालिकेला जे प्रकरण तुम्ही सबमिट केलं त्याच्यामध्ये आणि जे गोखले बिल्डर आहे ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे आणि हा चुकीच्या पद्धतीनं पुणे महानगरपालिकेमध्ये हा प्रस्ताव मान्य केला आणि तो तुम्ही त्या सगळ्या कागदपत्राला जॉईंट केला, पण त्याच्यामध्ये बिल्डरनी जागा घेतली तर संचालकांनी प्रस्ताव दाखल केला आणि त्याच्यामध्ये मग ते असणारे मग त्या त्रुटी आहेत त्या त्रुटी बी दाखवण्याचा प्रयत्न त्याच्यामध्ये मी आता PI साहेबांशी बोललो आहे. मग मनपाचा प्रस्ताव असेल, दुसरा बुलढाणा बँकेमध्ये ज्या बँकेला नियम नियमावली आहे का नाही, त्या बँकेने किती पैसे कोणाला दिले पाहिजे, कुठल्या कागदपत्रावर दिले पाहिजे, सर्च कुठला घेतला पाहिजे, ह्याची तुम्ही तपासणी केली पाहिजे. बुलढाणा बँकबरोबर ती कर्नाटकची एक कुठली तरी बँक आहे, त्या बँकेचा एक तपास केला पाहिजे आणि सगळा बँकेतले काही संचालक मंडळी असतील त्यांनी एकत्र मिळून केलेला हा महाघोटाळा आहे. आता परत त्यानंतर संचालकांनी किती संचालकांनी त्या रजिस्टरवर सह्या केल्या, किती राजीनामा दिले, कोणाचं बहुमत होतं, हे सगळं तपासाची वेळ आली. आणि ह्यांना किती बिल्डर करून ह्याच्यामध्ये लाभ झाला आहे याची चौकशी त्याच्यामध्ये केली पाहिजे. ही जी टेंडर प्रक्रिया आहे, ही टेंडर प्रक्रियेमध्ये मग ती कंपनी कोण आली, ती मिरिट नावाची कंपनी ही गोखलेंचीच होती. मग गोखलेंनी जे सगळं मॅनेज केलं का ह्याचाही तपास केला. आणि त्या टेंडर प्रक्रियेमध्ये मूल्यांकन एक मंडलिक नावाच्या कंपनीने केलं आणि त्याचं मूल्यांकन 223 कोटी रुपयाचं आहे. आणि मग 223 कोटी रुपयाचं तर गोखलेंनी 300 कोटी 230 कोटी रुपये भरले. पण ज्या दोन दुसऱ्या कंपन्या होत्या, एक बडेकर आणि एक रांजणेकर, या दोन कंपन्यांनी एकाने 200 कोटी रुपये भरले, एकाने 185 कोटी रुपये भरले. आता जर एवढ्या मोठ्या कंपन्या आहेत, त्यांचे सगळे त्यांचे CA BA सगळे, तर त्यांना जर हेच कळलं नाही 230 कोटी रुपयाच्या पुढं आपण पैसे भरा, 23 कोटीच्या आपण भरायला पाहिजे, तर ह्यांनी खाली का भरलं? म्हणजे ह्या कंपन्या, गोखले कंपनी, बडेकर कंपनी, ह्या सगळ्या कंपनीने एकत्र केलेला झोळ आहे. आता त्याच्यामध्ये हा हे सगळं प्रकरण मग धर्मदाय आयुक्तांकडे गेलं. धर्मदाय आयुक्तांच्या हे कसं लक्षात नाही आलं की ते सगळे त्यांनी पेपर बघितले असेल, तिथं जे फॉर्म भरले ते एकाच टेबलवर भरले, टाईप एकच आहे, त्याचे सगळे अक्षरं सारखे आहेत, आणि मग हे त्यांच्या लक्षात कसं नाही आलं? आणि प्रामुख्यानं त्यांच्या हे लक्षात यायला पाहिजे होतं की दोन त्यांनी पहिले बाद करायला पाहिजे होते, तर त्यांनी ते बाद नाही केले आणि गोखलेला त्यांनी ते देऊन टाकलं. पण जर 223 कोटीच्या पुढे नसेल तर बाद झालं, बाद झाल्यानंतर आपल्याला त्याला मुदतवाढ द्यावी लागते. मुदतवाढ दिल्यानंतर मग परत धर्मदाय आयुक्तांच्याकडे बी त्याच्यामध्ये या संशयाची सोय जाते. त्यांनी सगळ्यांनी मिळून हा केलेला महाघोटाळा आहे, याच्यावर बी त्यांनी चौकशी केली पाहिजे. मग रजिस्टर ऑफिसमध्ये कशा पद्धतीने नोंदणी झाली, कशा पद्धतीने खरेदी खत झालं, त्या खरेदी खताला सगळे संचालक होते का, का अफिडेविट दिलं, याचीही चौकशी केली पाहिजे. मग तो बिल्डरचा तो विषय आपण बोलतो, जे 3 बिल्डर एकत्र आले, ही सगळी घटना, या बिल्डरांनी पुणे शहरामध्ये आत्तापर्यंत जिथं जिथं कामं केली त्या कामाचं ऑडिट झालं पाहिजे. आणि जर एवढे महाघोटाळा करणारी ही सगळी मंडळी असतील तर बडेकर आणि गोखलेंनी आत्तापर्यंत केलेले सगळे झोळ हे जर समाजापुढे आणायचे असतील तर कोणा त्याच्या मागं कोण आहे याचा तपास अधिकाऱ्यांनी केला पाहिजे. कारण आज पुणे शहरामध्ये गेल्या 10 वर्षात बडेकर आणि गोखले धुमाकूळ झालाय, प्रशासन हाताशी धरलंय, चुकीची कामं करतात, त्यांच्यावर प्रेशर टाकतात. या आत्तापर्यंत सगळे ऑडिट झाले पाहिजे ह्याचं. आणि याच्यामध्ये तुम्हाला कळन की यांनी किती मोठा भ्रष्टाचार केलाय. हा फक्त म्हातारी मेलेला दुःख नाही, काळ सोकवलेला आहे. आपण ज्या अंगणात उभं राहिलं तर पुणे विद्येचं माहेरघर, इथं विद्यापीठ आहे आणि या विद्यापीठामध्ये आपल्याला माहिती आहे की जगातला सगळा विद्यार्थी इथे शिकायला होते.
मामा, तुम्ही या संपूर्ण प्रकरणात मुरलीधर मोहोळ यांच्यावर आरोप केले होते सुरुवातीपासून, त्यांच्या विरोधात काही तक्रार देणार आहात किंवा त्यांच्या विरोधात काही सांगण्यासाठी इथं आलात का?
नाही, आता ह्याच्यामध्ये ऑडिट झालं की ऑडिटमध्ये आणि पोलिसांमध्ये दूध का दूध पाणी का पाणी होणार.
बरं,
आता आपलं ठरलंय ना की नाव नाही घ्यायचं आणि घेणार नाही. आता आता ठरलंय तर
अच्छा,
तुम्ही जे
म्हणजे
नाही, पण तुम्हाला वाटतं का त्यांचा काही सहभाग आहे याच्यामध्ये
तुम्ही जे
कारण तुम्ही इतक्या वेळ
म्हणून तुम्ही तक्रार देणार आहात?
ह्याच्यामध्ये
साधारण 10 दिवस तुम्ही त्यांच्या नावानं रोज काहीतरी ट्विट करत होता, रोज बोलत होता आणि आता अचानक म्हणता की त्यांचं नाव नाही घ्यायचं, तर तुम्हाला काय वाटतं, काय झालं काय असं अचानक?
नाही ना, आता जर थोडं आपण थोडं हे अजून पुढं जायचं अजून नाही.
नाही, राजकीय दबाव आहे का तुमच्यावर? मोहोळांचं नाव न घेण्यासाठी एकनाथ शिंदेनी काय दबाव टाकलेला आहे का, म्हणून तुम्ही आता म्हणताय की त्यांचं नाव घ्यायचं नाही? याआधी तुम्ही सातत्याने नाव घेत होता.
बरं, आता थोडं पुढं याच्या पुढं जाऊ का, अजून राहिलं नाही इथलं.
आपण हे झाल्यानंतर बोला, ठीक आहे, हे झाल्यानंतर बोला.
तर याच्यामध्ये जे मूल्यांकन केलं ती मंडली कंपनी, त्याचा बी शोध घेतला पाहिजे. आता तुम्हाला जे काय अपेक्षित आहे हे सगळं 10 दिवसापूर्वी 15 दिवसापूर्वी झालेलं आहे.
मग आता संपलंय का
हा,
नाही, आताही
तेच म्हणायचं.
ऐका ना,
महत्वाचं आहे ते
आता
ऐका ना, मी आता तक्रार दिली त्या सगळ्या प्रकरणामध्ये जे जे दोषी असेल त्यांनी पोलिसांनी याच्यामध्ये कारवाई केली पाहिजे.
तक्रार देताय तुम्ही.
मग रवी धंगेकरचं नाव आलं तर रवी धंगेकरवर केली. आता ह्याच्या पुढचं जे जे येतील
नाही आता ना.
तुम्ही
त्यांना त्यांनी दोषी धरलं पाहिजे, त्यांना पोलीस कारवाई झाली पाहिजे आणि मी इथे गप बसणार नाही. हे सगळं ही
तुमच्याकडे काही पुरावे वगैरे आहेत का काही?
हो, पण पुरावे काय नाही ना.
कारण तुम्ही इतके ते सातत्याने म्हणत आले की त्यांच्याकडे काहीच पुरावे नाही, ते विनाकारण आरोप करतायत.
आता
तुमच्याकडे काही पुरावे आहेत का या संपूर्ण प्रकरणाशी मुरलीधर मोहोळ यांचा संबंध असल्याचे?
नाही नाही बघा दोन नाही नाही, आता याच्यामध्ये नाव घ्यायचं नाही ठरलं.
असे काही पुरावे तुम्ही पोलिसांना दिलेत का?
परत आता तुम्ही मला तिकडे न्यायची इच्छा आहे का तुमची?
नाही, तुम्हीच नाव घेतलं आम्ही
पण ऐका ना, तुम्ही
ऐका ना, बरं मी घेतलं, पण
सर्वात आधी त्यांचं नाव तुम्हीच घेतलं, तिथून सुरू झालं सगळं.
सुरुवातीला पुरावे दिलते
तुम्हाला सांगू का याच्यामध्ये मी सविस्तर बोलणार आहे.
कधी?
आता मी रोजच बोलणार आहे, एका दिवसात संपलं.
नाही, आता तुम्ही तक्रार दिली, सुरुवातीला तुम्ही नाव घेत होता मुरलीधर मोहोळांचं, त्यांचे पुरावे दाखवत होता.
हा, आणि आता म्हणता नाव नाही घ्यायचं.
आता तक्रार देण्यानंतर त्यांचे पुरावे किंवा त्यांचं नाव तुम्ही का घेत नाही? असं काय झालं नेमकं की तुम्ही 2 दिवसापासून ते नाव का घेत नाही? माध्यमांसमोर जरी नाव घेणार नसला तरी आता तक्रार देताना त्या नावाचा उल्लेख आहे का नाही?
आता तक्रार देताना जे जे दोषी असेल, रवी धंगेकर ह्याच्यात दोषी असेल तर रवी धंगेकरला बी अटक करा. म्हणजे आता ह्याच्या पुढचं तुम्हाला काय सांगू, म्हणजे जे दोषी असेल त्यांना अटक करा, कोणाला सोडू नका, हे माझं
नाही हो.
पोलिसांनी किती कालावधी दिली पोलिसांनी
मत आहे. हा,
दोषी कोण कोण आहे मग?
कालावधी किती दिला?
दोषी दोषी कोण?
सगळ्यांकडे मी सगळ्यांचीच मागणी केली आहे बघा माझ्याकडं ते.
बरं, तुम्ही जी मागणी.
आता ह्याच्यामध्ये मी त्यांना सांगितलं की तुम्ही मी तुम्हाला एक त्यांना एक आज माझं.